गेली दहा वर्ष झालं भारतीय जनता पक्षाची सत्ता संपूर्ण भारतामध्ये आहे. अनेक ठिकाणी त्यांचे मुख्यमंत्री आहेत. अनेक वेळा त्यांनी सत्तेचा माज हा दाखवलेलाच आहे. अनेक प्रकारचे त्यांनी घोटाळे केले, भ्रष्टाचार केले. जे भ्रष्टाचारी लोक होते त्यांना देखील आपल्या पक्षात घेऊन त्यांनी स्वच्छ करण्याचा प्रामाणिकपणे हा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न केला होता. अनेक ठिकाणी घोटाळे तर केलेच केले, परंतु आता ज्याप्रमाणे याच्या आधी ज्या पत्रकारावरती हल्ले करण्यात आले होते तेच हल्ले आत्ता देखील होतच आहेत. रायबरेली येथील केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भाषणाच्या वेळी शंभर शंभर रुपये देऊन महिलांना आणले होते. हे माहीत झाल्यानंतर सदर जो प्रश्न होता तेथील राघव त्रिवेदी हा जो पत्रकार होता याने काही कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारला असताना त्याला कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी त्याला मारहाण केली आणि शंभर दीडशे ठोसे त्याला मारत मारत त्याला मारत बेहोश केले. सदर जी घटना घडली त्यावेळेस त्यांच्यासोबत असलेले दुसरे जे पत्रकार होते त्यांनी देखील तेथून पळ काढला. हद्द हीच होती की त्यांच्यासोबत असलेला कॅमेरामॅन देखील पळून गेला. त्यामुळे पत्रकारांनी धाडसी प्रयत्न करावं तरी कसं करावे, कारण हा जो प्रकार संपूर्ण घडला होता हा पोलिसांच्या समोर घडलेला होता. एकीकडे अमित शहा हे भाषण देत असताना झालेला हा जो प्रकार होता हा अत्यंत चिंताजनक आणि एकदम भयानक प्रकार होता. बेशुद्ध झाल्यानंतर देखील त्याला त्या मंडपाच्या पाठीमागे कोंडून ठेवण्यात आलं होतं. अजूनही त्याला पुढे कुठेतरी घेऊन जाऊन मारहाण करणार होती, परंतु बेशुद्ध झाल्यामुळे तो बचावला आणि त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. गंभीररित्या जखमी झालेल्या पत्रकाराला बघण्यासाठी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल हे त्यांना पाहण्यासाठी गेले असता त्यांनी देखील त्याबद्दल तीव्र निषेध नोंदविलेला आहे. त्याचप्रमाणे प्रियंका गांधी यांनी देखील या घटनेची अत्यंत खेदजनक बाब म्हणून सांगितलेली की कशा प्रकारे भारतीय जनता पक्ष हा दबाव तंत्राच्या दहशतीच्या मा माध्यमातून हा पत्रकारांना देखील दबाव तंत्राचा वापर करत आहे. त्याचप्रमाणे राहुल गांधी यांनी देखील आता याबद्दल निषेध व्यक्त केला. महत्त्वाची बाब ही आहे की सदर जी मारहाण होत असताना त्या राघव त्रिवेदीला मुल्ला म्हणून संबोधण्यात आलं, त्याच्या दाढीवरून त्याला मुल्ला म्हणून संबोधण्यात आलं आणि त्याच्यावरती एक प्रकारे ते हवी होऊन त्याला मारत होते. त्यावेळेस द्विवेदी यांनी म्हटले की दाढी असणे किंवा मुल्ला असणे हा काय मानवतेचं प्रतीक नाही आहे का? अशा प्रकारची ही जी दडपशाही आहे ही भारतीय जनता पक्ष एक प्रकारे पूर्णपणे ही एक लोकशाहीला लुप्त करण्याची ही देखील घटना आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून देखील याबद्दल आता तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे.